भीमजयंती निमित्त यंदा नववा नागसेन फेस्टिव्हल अठ्ठावीस ते तेवीस मार्च दरम्यान होणार आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं हा उपक्रम होणार आहे.
छायाचित्रकार सुधाकर ओलवे यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी सहाला लुंबिनी उद्यान येथे उद्घाटन होणार आहे. या महोत्सवात कलासंगती, व्याख्यान, परिसंवाद, बहुभाषिक कविसंमेलन, भित्तीपत्रके, मुलाखती, भीमगीत, नृत्य आणि आंबेडकरी रॅप अशा विविध उपक्रमांची रेलचेल असणार आहे. हा महोत्सव पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या आजी माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणणारा एक सशक्त मंच ठरत आहे. या महोत्सवात तीसहून अधिक कलावंतांच्या विविध कलाकृतींचे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. प्रसिद्ध चित्रकार शुभा गोखले यांच्या कलाकृतीची विशेष प्रदर्शनही या फेस्टिवलमध्ये असणार आहे. सिने अभिनेते कैलास वाघमारे यांची विशेष उपस्थिती असणार आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, वऱ्हाडी, अहिराणी, बंजारा आणि आदिवासी अशा विविध भाषांतील आंबेडकरी कविता कवी संमेलनात सादर केल्या जातील. कलासंगती या विशेष परिसंवादात विविध मान्यवर सहभागी होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.